दिल्लीमध्ये करणार पक्षप्रवेश, भाजपात जाण्याबाबत एकनाथ खडसेंनी दिली कबुली. चार वर्षापूर्वी खडसे यांनी भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांवर आरोप करत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. मात्र आता पुन्हा एकदा एकनाथ खडसे हे स्वगृही म्हणजेच भाजपामध्ये परतणार आहेत. स्वतः खडसे यांनी याबाबत खुलासा करत लवकरच भाजपामध्ये पक्षप्रवेश होणार असल्याचं म्हटलंय. मी भाजपामध्ये प्रवेश करणार आहे, असा खुलासा एकनाथ खडसे यांनी केलाय. तसेच यावेळी शरद पवार यांच्याबाबत बोलताना खडसे म्हणाले, मी शरद पवार यांचा ऋणी राहील. यांनी मला संकटकाळात मदत केली. तसेच आगामी पंधरा दिवसात मी दिल्लीत भाजपात प्रवेश करेल, असं देखील खडसे यांनी यावेळी म्हटलंय. भाजप प्रवेश हा दिल्लीला होणार आहे. दिल्लीला केंद्रीय नेतृत्वाकडून मला ज्या दिवशी बोलावणे येईल त्याच दिवशी माझा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडेल. जे पी नड्डा यांनी देखील भेट दिल्लीमध्ये घेतली असल्याची माहिती खडसे यांनी दिली. भाजपामध्ये जुने कार्यकर्ते आणि नेत्यांशी चर्चा करत असताना तुम्ही पक्षात परत आले पाहिजे अशी चर्चा आमची आणि वरिष्ठांची होती, असं देखील खडसेंनी यावेळी सांगितलं. तसेच चार ते सहा महिन्यांपासून त्यांची अशी इच्छा व्यक्त केली होती, तेव्हापासूनच चर्चा सुरू असल्याचं देखील खडसे यांनी म्हटलंय.